साठ किलोमीटरचा प्रवास करून आलोय श्री Chatrapati Shivaji maharaj संग्रहालय Satara. याचा इतिहास माहिती आहे ना अनया, काय आहे तुला?
हो, माहित.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानावरती. तीन जणी आहेत आपल्यासोबत आणि तिघींना तीन गजरे घेतलेत बघा. आता बघा पूर्णपणे साडी, गजरा, मंगलसूत्र, बँगल नाही घातलं काय? ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान.
अरे वा, गाणं मला पण आठवण आली, मी पण शिकली आहे.
<laughs> आम्हाला लहानपणी त्याची पोयम होती ना म्हणून. तर आता तिरुपती बालाजींचा दर्शन घेऊन आम्ही निघालोय महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. आणि ऑन the way आम्हाला ससे दिसले, ससे. म्हणून अनयानी आग्रह केला की थांब डॅडू थांब, मला ससा बघायचा आहे, ससा बघायचा आहे. हे बघा ससे बघा किती आहेत. हे व्हाईट ससे आणि हे ब्लॅक ससे बघा, तीन तीन ससे मोठे कानाचे.
One two three.
घे हातात घे. हा, जर तुम्हाला ससे पाहिजे असतील तर हजार रुपयाला मिळतं तिकडे. आणि इकडे बघा, हा
हे बघ, तुझं फॅमिलीच आहे म्हणून.
अरे तुम्ही Uran Karanjekar ना?
हो हो हे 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 हो हो आहे आहे.
आम्ही लाईक केलंय, सबस्क्राईब पण केलंय.
हा. हे सांगतात की तू कसा काय उमाला झेलतोस, काय काम नाही करत, काय नाही करत तरी असे बोलतात ते. आणि इकडे कबूतर, बापरे, मोरपिशी कबूतर, मोरपिशी, मोरपिशी बोलतात त्याला.
माझा कलर आहे कलर केलाय.
<laughs> हेअर कलरचा कबूतर आला, मोरपिशी शेंडोर.
ते बघ आतमध्ये बघ किती वाईट वाईट.
हा, तो मोरपिशी. ओरडा ओरडा उमाला ओरडा, मला ओरडता नाही येत. हा. चला सशांची जोडी बघून आलो आणि इकडे आपल्याला भिवंडीवरनं आपले मित्र भेटले. काय नाव सर तुमचं? हो नमस्कार, योगेश पाटील.
निलेश पाटील.
तुमचं नाव काय?
माझं नाव निलेश पाटील.
निलेश पाटील, सुदेश पाटील आणि नतेश तरे. कुठे निघालेत सर्व?
आम्ही पंढरपूरला चाललोय.
पंढरपूर.
हां, तुमचे ब्लॉग आम्हाला खूप आवडतात आणि ट्रॅव्हल आणि तुमची मा- मागे झाली मलेशिया टूर, ते आम्ही खूप एन्जॉय केली.
ओके ओके, चालेल चालेल. हो thank you. हो हो thank you thank you.
खूप खूप चांगले व्हिडिओ आहे तुमचे.
आम्हाला पण खूप बरं वाटलं तुम्ही असेच मध्ये आम्हाला आवाज देत आहे. मग आता कुठे? तुळजापूर ना? पंढरपूर, पंढरपूर. Okay okay. तर मी पण आता बालाजीचं दर्शन घेऊन आलो आणि Wagh Nakh बघायला चाललोय. छत्रपती शिवाजी महाराजांची Wagh Nakh Satara मध्ये आहेत, ते बघायला चाललोय. तुम्ही पण ऑन the way घेऊ शकता दर्शन. चालेल चालेल चालेल, खूप बरं वाटलं. चालेल, धन्यवाद. चला.
चला, श्री तिरुपती बालाजी प्रति मंदिराकडनं आपण साठ किलोमीटरचा प्रवास करून आलोय. श्री Chatrapati Shivaji maharaj संग्रहालय Satara, जिथेच Wagh Nakh आणलेले आहेत, तेही थेट लंडनवरनं. आणि जर तुम्ही येताय तर बघा असा दृश्य बघायला मिळतोय तुम्हाला, असा नजारा बघायला मिळतोय. गाडी पार्किंगची पण चांगली व्यवस्था आहे. हे बघा, आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि मस्त किल्ल्यासारखा एक म्युझियम बनवलेला आहे ना, संग्रहालय. आणि तिथेच आता छत्रपती शिवाजी महाराजांची Wagh Nakh बघायला जाणार आहोत.
वाघ नख.
कुठनं आलेत माहिती आहे ना?
हो, लंडन म्युझियम मधून.
हा, लंडन.
हा विक
अल्बर्ट एन्स्टन ना काय?
नाही, विक्टोरिया.
नाही. हा, विक्टोरिया लंडन म्युझियम मधून.
हा हा विक्टोरियाच्या लंडन म्युझियमवरनं आलेत. जर तुम्ही येताय तर जानेवारीपर्यंत आहे तिकडे.
हा, आणि त्याच्यानंतर मग नागपूरला जाणार आहेत.
हां हां कुठं जाणार आहे ते अजून नक्की नाही माहिती, पण इकडे तुम्ही बघू शकता. त्याचा इतिहास माहिती आहे ना अनया, काय आहे तुला?
हो, माहिती.
हां, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानावरती ते वाघ नखानी वार केला होता, माहिती आहे ना?
हा, गुप्त काय होत आहे.
हां, जेव्हा अफजल खानाने त्यांच्यावरती हमला केला होता तेव्हा.
येस.
चला आता तीच Wagh Nakh बघायला जाऊया आपण. बोला छत्रपती Shivaji maharaj की जय. चला तर कॅमेरा आतमध्ये अलाव नव्हता, आतमध्ये जे काय आहे ते दाखवू नाही शकलो, पण खरं सांगतो जे काही आम्ही बघितलं, जे काही ते म्युझियममध्ये ठेवलंय त्या बघून सर्व अंगावरती काटा आला ना. हां, Wagh Nakh बघित बघितल्या बघितल्या जे अफजल खानाला मारलं होतं ना छत्रपती शिवाजी महाराजांनी, तोच एकदम दृश्य समोर आला.
ते आहे ना, Wagh Nakh मध्ये आहे ना, असे दोन उंगली असतात, होल असतात, त्याच्यात आम्ही असं टाकून मग असं असं लपवायचं आणि ते बाहेरून असं वाटते आम्ही अंगठी घातलंय आणि मग येण्यात असं कर काय.
आणि हां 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 वार करायचं त्याच्यावरती. कसं वाटलं मामा?
मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं, चांगलं वाटलं.
हा, नक्की या भूमिशा,
हा, जानेवारी पर्यंत आहे इथे.
हम्म, एकदम मस्त. हिस्ट्री काय होती ना आपल्या पूर्वजांची ती अशी समजली.
नक्की या, जानेवारीपर्यंत आहे. हां
हम्म, जानेवारी पर्यंत आहे, त्याच्यानंतर तुम्हाला लंडन मध्ये जायला लागेल.
नाही, नागपूरमध्ये.
हां
नागपूर आहे काय?
त्याच्यानंतर नागपूरला जाणार आहे.
हां तीन वर्षावरती आणलाय लीजवरती. जरी जानेवारीच्या नंतर कुठे जाणार ते माहिती नाही, पण जानेवारीपर्यंत इकडे आहे.
हा, इंडियामध्येच असते.
ओके, झालं ना आता?
येस.
येस, thank you डॅडू दाखवण्यासाठी.
चला. हां, मस्त एकदम मजा आली.
खूप खूप काही शिकायला भेटलं.
Thank you. चला, Wagh Nakh बघूनशी आपण एक ब्रेक घेतलाय आणखी एक, आणि जेवणाचा जेवायला आलोय. आणि जेवणामध्ये काय मागवलंय अनया?
पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला आणि सोबत माझा उपास असल्यामुळे मँगोचा ज्यूस दिस मागवलाय. बघा, मँगो शेक. हे बघा कसा आपण नवरात्रीमध्ये प्रवास करतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि सोबत तुम्हाला Wagh Nakh पण बघायला मिळाले ना, म्युझियम बघायला मिळालं. आणि या बाजूला पौर्णिमा ताई पण आहे गोरेगाववरनं ना. हो, ओळख दाखवली आप आपल्याला, धन्यवाद. पूर्ण फॅमिली सोबत कुठे फिरायला चाललेत काय?
अरे वा, Kolhapur महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला ना, आम्ही पण तिकडेच चाललोय. हो, आणि मध्येच भेट झाली बघा. चालेल चालेल. हो नमस्कार. कोण? ननन पण आहेत बघा ते. नमस्कार नमस्कार. हो करा करा, भेटू Kolhapur ला भेटू आपण. चला तर मंडळी, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि जेवण वगैरे करून आलोय आपण डायरेक्ट Kolhapur महालक्ष्मी मंदिराच्या दीड ते दोन किलोमीटर बाजूलाच आपण एक रूम घेतलाय. आता रूम तुम्हाला दाखवताना आला, थोडी घाई गडबड होती, थोडी पार्किंगचा इश्यू होता. पटापट उमा आणि अनाया गेले आणि रेडी होऊन आलेत आणि आता आम्ही निघालोय दर्शनाला. रूम वगैरे एकदम फर्स्ट क्लास आहे आपला. दर्शन झाल्यावरती दाखवतो तुम्हाला किंवा उद्या सकाळी चेकआउट करताना दाखवलं, पण आता पूर्ण मेस झालाय म्हणून. हा, पण जसं तुम्हाला जसं उमाला आपण चॅलेंज दिलाय पूर्ण ट्रिपमध्ये साडी घालायचा, तिने बघा अजूनपर्यंत निभवलाय. हो मस्त साडी, मस्त वाटते. हा चला आता दर्शनाला जाऊया आपण. उमा साडी तर नेसून आलीस, गजरा पण घाल आता. हे बघा पन्नासला तीन, वीस रुपये. तीन जणी आहेत आपल्यासोबत आणि तिघींना तीन गजरे घेतलेत बघा. अनाया पण गजरा घालणार. बापरे, मम्माचा तर झाला पण.
हे आपल्या इकडे हे पण देतात पिन.
पिन नाही देत काय? पिन पिन कधी कोणाला द्यायचं नाही, एटीएमचा किंवा कसलं पण. हा लक्षात ठेवा. धन्यवाद, तुमच्यामुळे चांगला मेसेज गेला.
दिलीस काय? थांब मी काय बोलते,
पिन कधी द्यायचा नाही आणि ओटीचा ओटीपीचा पण पिन नाही द्यायचा कधी. हा चला.
काही काही कुठेही काहीही बोल.
आणि आता बघा पूर्णपणे साडी, गजरा, मंगलसूत्र, बँगल नाही घातलं काय? घातलेत ना सर्व काही घेऊन आता आपण जाणार आहोत महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. आलोय मंदिराजवळ आणि पूर्ण जत्रा भरलेली आहे ना, भरपूर भाविक आहेत बघा, भक्त, देवी मातेचे भक्त सर्व आलेत दर्शनाला. आता गजरा घेतलाय, आता ओटी पण घेताना दिसतंय बघा. देवी मातेच्या दर्शनाला आलोय तर ओटी घेऊन जाणार. नारळ, हार, हो काय काय येते याच्यामध्ये?
हे एवढं आहे, एवढं सगळं येते. खण, नारळ, हळदी, कुंकू, बांगड्या आणि मंगळसूत्र जोडवी.
हा जे काही आहे ते ओटीमध्ये घेऊन चाललोय बघा. आणि आलोय मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये. <clears throat> Line कुठे आहे? लाईन कुठे आहे माहिती नाही, पण गर्दी बघताय तुम्ही.
गर्दी खूप आहे तेवढंच माहिती.
हा मस्त सर्वजण आलेत बघा महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी. ही पालखी आहे काय? देवी मातेची पालखी आहे ना भूमिशा? दर दिवस पालखी असते ना भूमिशा? हा, दर दिवसाला पालखी असते नवरात्रीमध्ये, तीच पालखी बघायला मिळते बघा. आणि ही जी लाईन आहे ती मुख दर्शनाची लाईन आहे. मेन लाईन कुठे आहे? आणि इकडे बघा संपूर्ण मंदिर बघायला मिळतंय तुम्हाला. आणि सोबत ही पण मुख दर्शनाचीच लाईन आहे ना. हा, बघा कसा वाटतंय मंदिर ना, सूर्यप्रकाश पडताना दिसतंय. हे बघा लाइटिंग बघा भारी. आणि आलोय आता जिथे चरण स्पर्शची लाईन दिसते बघा तुम्हाला, किती मोठी लाईन आहे ती. प्रवेशद्वाराच्या बाहेरून लाईन सुरू आहे मला वाटतं ना. हे बघा किती भाविक आले दर्शनासाठी. आणि मंदिर बघा, मंदिरच खूप सुंदर दिसतंय. चला आपण पण लाईनीत जायचं ना की मुख दर्शनाला जाऊया? लाईनीत जायचं, चला.
हो हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, आलो आलो. काय नाव काय तुमचं? मनीषा. आणि तुमचं?
प्राची.
प्राचीताई आणि मनीषाताई आहेत बघा. झालं दर्शन वगैरे झालं तुमचं? आत्ता आलेत? अरे बापरे, मोठी लाईन बघून आम्ही पण घाईघाईमध्ये चाललेलो आणि मॅडम भेटले आम्हाला. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. नवरात्रीच्या खूप शुभेच्छा तुम्हाला. हो हो, चालेल चालेल चालेल, thank you. आणि सर पण आहेत बघा. चालेल चालेल, काढा काढा काढा. चला, महालक्ष्मी मातेचं नाव घेत घेत जाऊया आता दर्शनाला. बोला आंबे माते की, महालक्ष्मी माते की. चला मंडळी, दर्शन घेऊन आलोय आणि साडेसहा वाजता लागलो होतो ना, साडेआठ म्हणजे कमीत कमी दोन तास गेले आपले लाईन मध्ये.
हो. हा,
पण जो दर्शन झालाय आमचा खूप सुंदर.
एकदम एकदम.
तुमचं कसं झालं?
माझा माझा तर एकदम अप्रतिम झालाय, म्हणजे मी सांगू पण नाही शकत.
हा हा
मी तिकडून हल्ली नाही, कमसे कम एक एक दीड मिनिट पर्यंत मी हल्ली नाही तिथून.
हा सुरुवातीला आम्ही सोबत होतो, नंतर लेडीजची लाईन आणि जेंट्सची लाईन अलग अलग केली म्हणून आम्ही वेगळे झालो आणि वेगळे वेगळं दर्शन करायला मिळालं.
हा, येस,
पण नवरात्रीमध्ये असा जो दर्शन झाला खूप खूप प्रसन्न झाला ना मन, हा, मजा आली.
चांगलं दर्शन झालं. खूप जास्त.
आणि आता दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि आता थोड्याच टायमाने पालखी निघणार आहे, त्याचसाठी ही गर्दी जमलेली आहे बघा.
हा, जेवढं होऊ शकते मुख दर्शन नको करू, थोडासा त्रास देऊन लाईन मध्ये उभे राहून दर्शन घ्या, खूप चांगलं वाटेल.
हा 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 पण मुख दर्शन करायची इच्छा असेल तरी पण करा, हा, कारण खूप गर्दी आहे.
हा.
पण जो चरण स्पर्शवाला दर्शन करायला मजा येते ती वेगळीच आहे.